आपल्या पवार साहेबांना साजेसं पवार साहेबांच्याकडून येणारं नाव जे काही आपल्या पक्षाचं राहील ते आपल्याला मिळेल आणि आपण त्या नावाने इथून पुढं घराघरापर्यंत पोचण्याचं काम केलं पाहिजे. चिन्ह नवीन घ्यावं लागलं तर ते चिन्हही घराघरापर्यंत पोचवलं पाहिजे. मला आठवतं की 1999 साली घड्याळ चिन्ह घेतलं तर मला भीती वाटायची की घड्याळ लोकांच्यापर्यंत पोचेल, काही नवीन आहे, म्हणून घड्याळाचे प्लास्टिकचे बिल्ले मोठ्या प्रमाणात मी छापून लहान मुलांच्याकडे देऊन वाटप करायचो. कल्पना आहे की लोकांना आपलं घड्याळ कळलं पाहिजे. लोक आपल्यापेक्षा फार पुढे आहेत. लोक कुणाचं कुठलं चिन्ह आहे हे ओळखतातच, पण आता नावाने आणि व्यक्तीने काम चांगलं केलं असेल तर त्याला मत देतात. त्यामुळे आता चिन्हाची भीती बाळगू नका. पक्षाचं नाव आणि चिन्ह हे पवारसाहेब ठरवतील, पण आपला नाणं जर खणखणीत असेल तर चिंता करायची गरज नाही. आणि तुमचं कर्जत जामखेडचं नाणं खणखणीत आहे.